मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदभार स्वीकारताच 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणा मोहीम हाती घेतली. या मोहिमेचा उद्देश सर्व कार्यालये ऑनलाईन, स्वच्छ, नागरिकांच्या तक्रारींचे तत्काळ निवारण करणे, झिरो पेंडन्सी आदी कार्यक्रमाचा त्यामध्ये समावेश होता. 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाचे भारतीय गुणवत्ता परिषदतर्फे अंतिम मूल्यमापन करण्यात आले. या 100 दिवसाच्या कार्यक्रमात सर्वोत्तम पोलीस आयुक्तांचा मान मीरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांनी पटकावला आहे. सामान्यीकृत गुण 100 पैकी 84.57 गुण त्यांना मिळाले आहेत.
माननीय CM साहेबांनी पोलीस खात्यात सर्व जे आयुक्त आहेत आणि सर्व अधीक्षक आहेत आणि इतर जे सर्व खाते आहेत त्यांना पुढचे 100 दिवसामध्ये एक कृती आराखडा करून काही उद्दिष्ट दिले होते. आपण त्या सर्व उद्दिष्टांची ॲज अ आयुक्त म्हणून मी आणि आमची पूर्ण टीम ती कामाला लागली आणि आज त्याचा एक यश आम्हाला मिळालेलं आहे, असं त्याचा आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे.